Hi everyone, I am Pooja. Welcome back to my YouTube channel. आज इथं आपण खूप छान अशी नथ बघणार आहोत. एडी स्टोन नथ आहे ही. ही खूप ट्रेंडिंगमध्ये डिझाईन होती आणि आपण आज त्याचा व्हिडिओ इथं बघणार आहोत. ही नथ मी आधी गेली होती, तर याचा व्हिडिओ मी तुम्हाला आज इथे शेअर करणार आहे. तर ही प्रेस नथ आहे, एडी स्टोन प्रेस नथ. त्यामुळे आपण इथे अठरा केजची तार यूज करणार आहोत. त्यानंतर आपण इथे झिरो पॉईंट तीन एम एमची तार यूज करणार आहोत. हा व्हिडिओ आपण पूर्ण डिटेलमध्ये बघणार आहोत, सो तुम्ही नक्की पूर्ण व्हिडिओ नक्की बघा. त्यानंतर इथे एक छान असा क्रिस्टल जो की आपण नथीमध्ये यूज केला आहे तो क्रिस्टल आपण इथे घेणार आहोत. तर तो अशा पद्धतीचे आहे. त्यानंतर आपण इथे घेणार आहोत आपले एडी स्टोन्स, जे की मरून कलरचा आणि लाईट पिंक कलरचा एडी स्टोन आहे हा. आता इथे आपण हे अशा पद्धतीचे एडी स्टोन्स घेतलेले आहेत. आपण एक छान अशी डिझाईन ऑलरेडी तयार करून घेतली आहे आणि नंतर आपण ती वर्क करत आहोत आता इथे. त्यानंतर आपण इथे अठरा केजचे तार कट करण्यासाठी आपण इथे पक्कड यूज करणार आहोत. अठरा केजच्या तारेचा आधी आपण इथे माप घेणार आहोत. आपल्याला किती अंदाजे माप घेणार आहे मी, कारण की त्यावेळेस कमी जास्त नथमध्ये प्रमाण होऊ शकतं, त्यावेळेस आपल्याला ॲडजस्ट करता येत नाही नथ अशा वेळेला. त्यामुळे आपण नेहमी थोडंसं जास्तच कट करून घ्यावी तार आपली. तर इथे पक्कड मी आपली तार कट करून घेत आहे. त्यानंतर आपण तिला टर्न करणार आहोत, कारण आपण आपला बेस तयार करत आहोत इथे अठरा केज तारेचा. त्यामुळे मी इथे पक्कडनीच एक छान असं छोटंसं टर्न करून घेत आहे. इथे आपलं हुक तयार होईल हे, आणि त्याच्यावरती आपण आपली झिरो पॉईंट तीन एम एमची तार, आपले एडी स्टोन्स, आपले क्रिस्टल्स व्यवस्थित असे अटॅच करायचे आहेत. तर तार देखील मी इथे अंदाजे घेणार आहे. सो मी तार आता इथे कट करून घेत आहे आणि आपण ही बेस तारेवरती लावून घेणार आहोत. तर व्यवस्थित अशी टाईटली ही लावून घ्यायची आहे, कारण एडी स्टोनच्या बाबतीत काही वेळेस तार निसटते जेव्हा आपण खेचतो तेव्हा, आणि आपल्या डिझाईन्सला पण हलू शकते डिझाईन्स. सो आपण जेव्हा स्टार्टिंगला जर ही तार व्यवस्थित अशी लावून घेतली तर ते पूर्ण डिझाईन आपली व्यवस्थित इथे बसल्या जाते नेहमीच. त्यानंतर आपण डायरेक्ट आपल्या एडी स्टोन्सला सुरुवात करणार आहोत डिझाईन्स करायला. तर एडी स्टोन इथे मी घेतलेला आहे. आपण इथे मरून कलरचा एडी स्टोन घेतलेला आहे आणि आपण तो तारेमधून डायरेक्ट टाकणार, आपल्या बेस तारेवरती त्याला आणणार आहोत. आणि व्यवस्थित आपण जिथं हुक तयार केलं होतं तिथे हा एडी स्टोन व्यवस्थित असा लावून घेणार आहोत आणि इथे टर्न करणार आहोत. इथे मी बेबी पिंक कलरचा घेतलेला आहे एडी स्टोन. तर हे बघा, त्यानंतर आपण इथे असे क्रिस्टल एडी स्टोन्स लावून घेणार आहोत आणि आपण व्यवस्थित असं खाली एक छान असं त्याला शेप आणून व्यवस्थित एकमेकांना अटॅच करून घेणार आहोत. आपण ही डिझाईन खालीही सेपरेटली करू शकतो, बट आपण जर स्टार्टिंगला ही डिझाईन करत असाल आणि व्यवस्थित जर बसत नसेल, काही प्रॉब्लेम होत असेल, त्यावेळेस निसटते, तर त्यासाठी आपण डायरेक्ट तारेवरती ही डिझाईन करायची आहे इथे. तर मी तारेवरती जॉईन करून दाखवते की तारेवरच आपले एडी स्टोनची डिझाईन आपण कशा पद्धतीने लावू शकतो. तर जस्ट आपण आपले जे स्टोन्स आहेत ते एकमेकांना अटॅच करायचे आहेत. हे प्रत्येक स्टोन दोन किंवा तीन वेळेला तरी अटॅच व्हायला हवा, कारण की जर एक वेळेला जर आपण अटॅच केला तर तो असा रिसटू शकतो आणि तो असा अधांतरी दिसू शकतो तारेवरती. यासाठी आपण त्याला नेहमी दोन तीन वेळा देखील लॉक करायचा एडी स्टोन, किंवा आपली मोती मण्यांची डिझाईन असली तेव्हाही दोन तीन वेळा एक एखादी डिझाईन ही लॉक व्हायला हवी.
त्यानंतर आपण इथे मरूनचे क्रिस्टल मरूनचे एडी स्टोन घेतलेले आहेत, ते आपण खाली अटॅच करणार आहोत. सेम प्रोसेस आहे, आपण हे सुद्धा मरूनचे क्रिस्टल वरती जे पिंक कलरचे लाईट पिंक कलरचे आहेत त्यांच्यामध्ये तार घालून एकमेकांना अटॅच करायचे आहेत. ही प्रोसेस आपण नेहमी दोन वेळा करावी, दोन ते तीन वेळा करावी, आपोआप ती दोन तीन वेळा होऊन जाते जेव्हा आपण एकमेकांना अटॅच करू तारेने आपल्या जोडू. तर इथे आपला पहिला पॅच तयार होत आहे आत्ता इथे. तर इथे डिझाईन व्यवस्थित अशी ही लॉक झालेली आहे, तुम्हाला दिसतच असेल व्हिडिओमध्ये. तर इथे झाला आहे आपला फर्स्ट पॅच, आपण फर्स्ट डिझाईन ही कंप्लीट केली आहे इथे. त्यानंतर हे व्यवहार तुम्हाला दिसेलच, ही डिझाईन आपली अशी दिसत आहे इथे. त्यानंतर डिझाईन फर्स्ट पॅच तयार झाल्यानंतर मी इथे जस्ट तारा टर्न करून घेणार आहेत. आपण नेक्स्ट प्रोसेसला इथे सुरुवात करणार आहोत, त्याच्यामुळे मी तार टर्न करून घेतलेली आहे इथे आणि आपण डायरेक्ट आपल्या सेकंड डिझाईनला इथे सुरुवात करणार आहोत. तर पुन्हा एकदा बघा, तार व्यवस्थित लॉक झाली आहे आणि आपले स्टोन्स देखील व्यवस्थित असे झाले आहेत. त्यानंतर आपण इथे डायरेक्ट आपला क्रिस्टल घेणार आहोत. खूप छान असा हा क्रिस्टल आहे, खूप छान ही नथ दिसते. तर तो आपण डायरेक्ट तारेमध्ये घातलेला आहे आणि तो आपल्या आपण जो फर्स्ट डिझाईन केली आहे त्याच्या खाली व्यवस्थित असा लावून घेणार आहोत आणि जस्ट तार टर्न करून घेणार आहोत. दोन तीन वेळा ही क्रिस्टल लॉक करून घेतलेला आहे, वर खाली तार टाकून आपण हा क्रिस्टल लॉक करून इथे घेणार आहोत. तर इथे झालेली आहे ती प्रोसेस. त्यानंतर मी इथे आपली थर्ड प्रोसेस देखील डायरेक्टली कंप्लीट केली आहे. सेम प्रोसेस आहे, एकमेकांना जस्ट स्टोन आपण अटॅच केलेले आहे, जोडून घेतले आहेत तारेने. तर एकदम इझी अशी ही एडी स्टोन नथ झालेली आहे. त्यानंतर दांडा आपण इथे पिळून घेणार आहोत, माप घेतला आहे आपण, एक्स्ट्रा तार आपण इथे कट करून घेणार आहोत आणि त्यानंतर इथे आपण दांडा पिळून घेतलेला आहे आणि आपली एडी स्टोन इथे कंप्लीट झालेली आहे. तर हे बघा, तार मी कट केली आणि थोडंसं टर्न करून घेणार आहे इथे आणि आपली डिझाईन इथे कंप्लीट झाली आहे. एडी स्टोन जस्ट एकमेकांना अटॅच करायचे असतात, हेच ह्याच्यामध्ये डिझाईन झालेली आहे. तर इथे बघा पूर्ण छान असं मरून आणि पिंक कलरचं एक छान असं कॉम्बिनेशन झालेलं आहे, क्रिस्टल स्टोन झालेला आहे आपल्या इथे. तर हा आहे तर हा आहे आपल्या नथीचा फायनल लुक. ही नथ कशी वाटली तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि तुम्ही देखील अशी डिझाईन ट्राय केली असेल तर तेही मला तुम्ही कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. खूपच छान अशी ट्रेंडिंग डिझाईन आहे ही, तुम्ही देखील नक्की ट्राय करा ही. आणि thanks for watching my this video.